नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. परळी शहरातील भीमवाडी येथील राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवक आणि विद्यमान नगरसेविकेचे पती पांडुरंग गायकवाड यांचा येथील रेल्वे उड्डाण पुलाखाली रविवारी मध्यरात्री धारदार शस्त्राने भोसकून निर्घृणपणे खून करण्यात आला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत पांडुरंग गायकवाड यांना येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण वार एवढे जबरदस्त होते की रक्तबंबाळ होऊन जागेवरच त्यांचा मृत्यू झाला होता. पोलीस या खुनाचा पुढील तपास करत आहेत. मात्र या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. आपल्या आईसोबत काही दिवसांपूर्वी आजोळी आजीकडे आलेल्या एका पाच वर्षीय चिमुकलीवर एका बिबट्याने प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जाते. पुणे जिल्ह्यातील साकोरे येथे रविवारी संध्याकाळी ही घटना घडली. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. पोलिसांच्या माहितीनुसार श्रुतिका महेंद्र थिटे असे मृत्युमुखी पडलेल्या चिमुकलीचे नाव आहे. नॅशनल कॉन्फरन्सचे नेते मोहम्मद अकबर लोन यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. जर पाकिस्तानला एक शिवी दिली तर मी दहा शिव्या देईन असं त्यांनी म्हटलंय. तसेच जर विधानसभेत पाकिस्तानविरुद्ध घोषणाबाजी झाली तर मी पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देईन असंही ते म्हणाले. अनंतनाग इथं रविवारी झालेल्या सभेत मोहम्मद अकबर लोन बोलत होते. काँग्रेसचे माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. काँग्रेसला आता वसंतदादा घराणे नको आहे तर आम्हाला काँग्रेस नको असं सांगत प्रतीक पाटील यांनी काँग्रेसला रामराम दिलाय. विशाल पाटील यांनी काँग्रेसकडून अर्ज भरावा, तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढवू असंही त्यांनी सांगितलंय. काँग्रेसकडून दादा घराणं संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीक पाटील यांनी केलाय. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलो, माझी नाराजी त्यांच्याकडे व्यक्त केली. मला देवेंद्र फडणवीस यांनी खासदारकीची टर्म वाढवून देण्याचे आश्वासन दिले. शिवाय ते मला केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद देण्यासाठीही प्रयत्न करणार आहेत. यामुळे मी भाजप शिवसेनासोबत राहण्याचा आणि त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलाय असे स्पष्टीकरण केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिले. युतीतील नाराज घटक पक्षांच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी हे ठरल्याचे आठवले यांनी जाहीर केले. बोफोर्स प्रकरणात विरोधकांकडून आरोप झाल्यानंतर राजीव गांधी स्वतः चौकशीला सामोरे गेले होते. त्यांनी सर्वपक्षीय चौकशी समिती नियुक्त केली होती. आता राफेल विमान खरेदी घोळ झालाय, त्यात काहीतरी चुकीचे झाले आहे आणि यामुळेच संसदीय समिती स्थापन करण्याची मागणी करण्यात आली. मात्र त्याकडे दुर्लक्ष केले गेले. छप्पन इंचाच्या छातीचा गवगवा केला जातोय, मग राफेल प्रकरणात ही छप्पन इंचाची छाती चौकशीला का घाबरते असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी करून भाजपप्रणीत सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. घटक पक्ष म्हणून राज्याच्या सत्तेत असलेल्या शिवसंग्राम पक्षाने बीड लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे काम करणार नाही असा पवित्रा घेतलाय. त्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी विनायक मेटे यांना जिल्ह्यात एक आणि बाहेर एक असे करता येणार नाही असा अल्टिमेटम दिला होता. मात्र आता मेटे यांना पंकजा मुंडे यांनी जोरदार धक्का दिलाय. बीड जिल्हा परिषदेमधील एकूण चार सदस्यांपैकी एक यापूर्वीच भाजपच्या मांडवाखाली आला आहे. आता आणखी दोन म्हणजे विजयकांत मुंडे आणि अशोक लोढा या दोन जिल्हा परिषद सदस्यांनी पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केलाय.
ज्येष्ठ अभिनेत्री हेमा मालिनी यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याबाबत हरियाणाची डान्सर सपना चौधरीने नकार दिलाय. आपण काँग्रेसमध्ये प्रवेश केला नाही, शिवाय आपण कोणतीही निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्टीकरणही स्वतः सपना चौधरीने दिलंय. उत्तर प्रदेशातील मथुरा मतदारसंघातून भाजपच्या विद्यमान खासदार हेमा मालिनी पुन्हा लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. भाजपच्या जागा खेचून आणण्यासाठी काँग्रेस जंगजंग पछाडताना दिसतंय. त्यामुळे काँग्रेस सपना चौधरीला हेमा मालिनी यांच्या विरोधात उमेदवारी देणार असल्याची चर्चा होती. मेघना गुलजार दिग्दर्शित छपाक या चित्रपटात अभिनेत्री दीपिका पदुकोण ॲसिड हल्ला पीडितेच्या भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटातील दीपिकाचा फर्स्ट लुक जाहीर करण्यात आलाय. ॲसिड हल्ला पीडिता लक्ष्मी अगरवालवर आधारित छपाक या चित्रपटात दीपिका आणि विक्रांत मस्सी मुख्य भूमिकेत आहेत. मालती असं दीपिकाच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.